माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, कायद्यासमोर सर्व समान आहेत. हायकोर्टाचे चीफ जस्टिस असो, मुख्यमंत्री असो, कुणी असो. 9 जुलै 2023ला मी मुंबई उच्च न्यायालयाला सकाळी 7:30 वाजता एक ईमेल पाठवला आणि त्याच्यामध्ये मी असं दिलं होतं, संपूर्ण पुरावे, completely legally, logically, with मूळ डॉक्युमेंट्स, की माझा भाऊ, सख्खा भाऊ श्याम जोशी 22 वर्ष 2002पासून, जेव्हापासून मी शरद पवारची ऑफर नाकारली, त्याला दहशत निर्माण केली खूप. तो हायकोर्टाच्या चीफ जस्टिसच्या केबिनमध्ये बसून औरंगाबाद उच्च न्यायालय, मुंबई उच्च न्यायालय, सुप्रीम कोर्ट माझ्याविरुद्ध सिस्टमॅटिक गुन्हेगारी करतो. तर त्यामुळे हायकोर्टला मी जबाबदार धरलं त्याच्यामध्ये. हायकोर्टला हे धक्का बसला की आपल्याकडे असा माणूस आहे. आणि श्याम जोशीचं रेप्युटेशन फार चांगलं होतं. इतके वर्ष, 35 वर्षाची नोकरी, त्यातले 20 वर्ष तो गुन्हेगारी करतो संघटित, आणि हे सगळं मकोका अंदर येणार. आणि मी त्यात म्हटलं की जजेस जबाबदार आहेत, ब्युरोक्रेसी जबाबदार आहे, कारण कशी याचिका रद्द केल्या त्यांनी, काय काय गुन्हे केले, फोन कसे केले, म्हणजे हे सगळं पुरावे तुम्हाला मी दिलेले आहेत. तर हायकोर्ट अक्षरशः हादरलं. 10:30 वाजता त्यांचा ईमेल सगळा प्रिंटआउट काढली आणि Nitin Poddar acting chief justice होते, त्यांनी लगेच, आणि त्यात मी लिहिलं होतं की मी तुमच्या नावाने आमरण उपोषण करणार आणि देहत्याग करणार आहे. तर ते हादरले. आता हायकोर्टचे हे चीफ जस्टिस किती लबाड आहेत बघा. त्यांच्या लक्षात आलं की श्याम जोशीचा विषय नाही आहे, पहिल्यांदा उपोषण थांबवलं पाहिजे. त्यांनी काय केलं, DCP zone 1 जे कुलाबा, प्रवीण मुंडे, आत्ता पण असून असतील ते, त्यांना फोन केला, महाराष्ट्र पोलिसांना फोन केला, गृहमंत्रालयाला फोन केला, फडणवीसांना, तेव्हा फडणवीस गृहमंत्री होते, त्यांना कळवलं. आणि काय केलं, अलर्टवर पाठवलं माझा नंबर, की कुठेच भास्कर जोशी, आणि त्यांना पहिले रोखा, आत्महत्या करू देऊ नका. कारण त्यांनी केलं तर, कारण हायकोर्टाच्या चीफ जस्टिसच्या नावाने मी आमरण उपोषण करून देहत्याग करणार आहे, तर हायकोर्ट संपलंच ना. आणि त्यात मी सज्जड पुरावे दिले होते, त्यांची अकाउंटेबिलिटी निश्चित केली होती मी, की कसं तुमचं जबाबदार आहे तुम्ही. आणि ह्याचा एक ईमेल मी औरंगाबाद उच्च न्यायालयाला पण पाठवला होता. तर मला 4:30 वाजता प्रवीण मुंडेंचा फोन आला की तुम्ही कुठे आहात काय वगैरे, मग समजून विषय घेतला वगैरे. तर म्हणलं ठीक आहे. आणि रात्री संध्याकाळपासून मला सिडको पोलीस स्टेशन औरंगाबादचे फोन यायला लागले, औरंगाबाद पोलीस आयुक्तांचे फोन यायला लागले, तुम्ही कुठे आहात वगैरे. त्यांनी लोकेशन माझं ट्रॅक केलं होतं, सगळं ट्रॅकिंग चालू होतं. मी थोडे फोन पण बंद ठेवले वगैरे जरा. पण शेवटी ना सकाळी त्यांनी 7:30, 8, 8:30ला ना मला फोन केला की आम्ही हॉटेलमध्ये आलो, तुम्ही जिथे थांबलेले आहात. तर आत्ता जे औरंगाबाद क्राईम ब्रँचमध्ये मोदी म्हणून आहेत बघा, मोदी म्हणजे ब्राह्मण मोदी, ते काही हे मोदी नाही, ते ब्राह्मण मोदी आहेत. आणि ते तसे मनीषाचे दूरचे नातेवाईक. आणि एक राजपूत नावाचे दोन पोलीसवाले माझ्याकडे आले हॉटेलमध्ये आले आणि ते म्हणाले की साहेब हात जोडून विनंती करतो, असं तसं. हात जोडून म्हणजे तिथे खरं म्हणजे हायकोर्टाच्या नितीन पोद्दारांनी महाराष्ट्र पोलीस मुंडे आणि यांच्यामार्फत माझ्यावर दहशत दाखवलेली आहे. पोलीसवाले काय तुम्हाला हात जोडतात म्हणजे काय, तुम्हाला मारणार नाही तर मग तुम्हाला हे करणार, अरेस्ट करणार किंवा टांगून टाकणार आतमध्ये. तर ते मला पकडायला आले होते, मारायला आले होते आणि हरसूल जेलला टाकायलाच आले होते. कारण त्यांना ऑर्डर लेखी काही नव्हती, अशीच तोंडी ऑर्डर होती किंवा एन्काउंटर करून टाकायचं कुठेतरी.
पण त्याच्यात मला ह्या धोका कळला तर मी काय केलं, त्यांनी दिलं की तुम्ही अर्ज देऊन टाका, आमरण उपोषण थांबवत आहे म्हणून, कारण हायकोर्टात त्यातून सुटका हवी होती. मग मी त्या अर्ज लिहून दिला. आता एवढी टेरर होती आणि वरती मनीषा होती, तिला हे सगळं माहीत नव्हतं. ती नंतर आली खाली, पण तोपर्यंत मी मामला सेट केला होता. आता काय झालं की हे गेलं लगेच फॅक्सनी गेलं मुंडेंना, तिथून हायकोर्टाला गेलं. हायकोर्टनी म्हणजे किती लबाड आहे आपला हायकोर्ट बघा, किती हलकट नीच लोक आहेत. त्यांना फक्त आपली कातडी बचवायची आहे, आम्हाला त्रास नाही झाला पाहिजे माणसाचा, तुम्ही तिकडे काय झक मारा. कसले मानवी हक्क आणि कसला काय, सगळे बकवास आहे. हे काळे कोट घातलेले आणि हे वकील ज्याचे सगळे हे विकले गेले लोक आहे सगळे. हे ह्यांचे स्वतःचे लीगल टेररिझम भयानक आहे भारतातला. झाला तिथे सगळा विषय. 2 दिवसांनी मला त्या नितीन जमादारांचं ईमेल पत्र आलं. काय पत्र आलं मला त्यांच्या सहीचं, की जे श्याम जोशी पद्धतीत तक्रार केलेली आहे ते आता रिटायर झालेले आहेत, आम्ही काय करू शकत नाही, तर तुम्ही लिगल एड घ्या किंवा असं असं करा. हे उत्तर आहे. तुमच्या नाकाखाली एक माणूस 20 वर्ष दहशतवादी कृत्य करतो, पुरावे देतो, अरे वॉरंट काढा, समज काढा, त्याला अटक करा ना. बरं, ह्याच्यात हायकोर्टाने सगळे पुरावे मान्य केले माझे, म्हणजे CBIमध्ये पण माझे पुरावे मान्य झाले आहेत, प्राईम मिनिस्टर ऑफिसला मान्य झाले आहेत, सुप्रीम कोर्टात मान्य झाले आहेत, कोणीही माझे पुरावे रिजेक्ट केलेले आहेत. तर मी काय अशा कहाण्या तयार नाही केल्या आहेत, कळलं ना. मी एकमेव माणूस आहे भारताच्या इतिहासातला असा करणारा. लॉजिकली मी डील केलं सगळ्या गोष्टी, लिगली डील केल्या, फ्रेममध्ये बसवलेल्या आहे. मला कायद्याचं काही ज्ञान नसताना कोणती कलमं बिलमं लावलेली आहेत मी माझ्या पद्धतीने ते प्रेझेंटेशन केलं ॲज अ ॲप्लिकेशन ऑफ mind. तर ते 2 दिवसांनी पत्र लिहिलं. मी त्यांना फोन केला त्याच्या ऑफिसला, ते म्हणाले साहेब तुम्ही आता आमचा पिक्चर सोडा, तुम्ही काय ॲक्शन घ्यायची घ्या बरं. मी पोलीस स्टेशनला गेलो, मला मग त्यांनी सांगितलं ॲक्शन घ्या तर तक्रार घ्या. नाही घेतली तक्रार सिडको पोलीस स्टेशनने. पुन्हा औरंगाबाद CPला गेलो, त्याने ॲक्शन नाही घेतली. मी मुंडेंना फोन केला, त्याने ॲक्शन घेतली. म्हणलं मग तुम्ही आता मला खायला नाही, कपडे नाही, मला पैसे द्या तुम्ही, नुकसान भरपाई द्या. हायकोर्टाने मला रिलीफ द्यायला पाहिजे, नुकसान भरपाई द्यायला पाहिजे, ती पण नाही. म्हणजे माझ्या भावाला जो रिटायर झालेला आहे त्याचे गुन्हे वाचवण्यासाठी हायकोर्टाने आणखीन एक नवीन गुन्हा केला, नाही का. एक मानवी हक्काचा जो विषय होता माझा, प्रोटेक्शनचा विषय होता, माझ्या भावाकडून असलेल्या धोक्याचा विषय होता, कारण माझा भाऊ रिटायर झाल्यानंतर पण गुन्हे करत होता, हे प्रूव्ह झालेलं आहे. कारण 5 एप्रिल 2022ला जो दरोडा पडला हॉटेल फोर सीझनमध्ये, त्याच्यामध्ये माझा भाऊ आणि माझी मुलगी, त्याची मुलगी ही सामील होती. तेव्हा तो रिटायर झालेला होता. त्यांनी वरळी पोलिसांना फोन केलेले आहेत, त्यांनी हायकोर्टाचा दुरुपयोग केलेला आहे रिटायर असताना पण. तर तो सुप्रीम कोर्टात रिटायर झाला होता, तो पाषाणला राहतो. त्याचे फोन नंबर काढले मी, त्याला मेसेजेस पाठवले, त्यांनी काही उत्तर दिलं नाही. त्याच्या मुलीला मेसेजेस पाठवले, सगळे व्हॉट्सअप बिट्सअप पाठवले की तुम्ही गुन्हे करू नका, थांबा तुम्ही गुन्हे आता. रिटायर झाल्यानंतर पण त्यांनी गुन्हे केले, नोकरीत असताना गुन्हे केले, हायकोर्टात तेव्हाही ॲक्शन घेतली नाही, आताही ॲक्शन घेतली नाही. माझ्या चारही याचिका रद्द केल्या माझ्या भावाने. पहिली याचिका अटकेची माझी फेकून दिली बाथरूममध्ये, 2000 रुपये खर्च करावे लागले ते बाथरूममधून शोधायला हायकोर्टाच्या, औरंगाबाद उच्च न्यायालयाच्या रोपळेकर केसमध्ये. तर फडणवीस साहेब, मला श्याम जोशी, सिडकोचे पोलीसचे मोदी आणि राजपूत, Pravin Munde DCP zone 1 आणि नितीन पोद्दार जे तेव्हा ॲक्टिव्ह जस्टिस होते, आता जज आहेत, ते नॉर्मल जज आहेत, यांच्याविरुद्ध माझ्या फसवणुकीचा, मला दहशत दाखवल्याचा गुन्हा दाखल करायचा आहे. आणि तुम्ही जर हा गुन्हा दाखल नाही करून दिला तर मी स्वतः हायकोर्टात किंवा पोलीस स्टेशनला जाऊन आत्महत्या करेल किंवा तुमच्या नावाने करेल. मग आता तुमची पण जबाबदारी आहे, ती मी निश्चित केलेली आहे. मी काय फुकट दावे करत नाही. एका माणसाला मारण्यासाठी, संपवण्यासाठी काय काय, आणि तुम्ही गुन्ह्यावर गुन्हे करत जाणार, ते एक्सपोज जाणार. मी काय मरत नाही आहे, मला हार्ट अटॅक येत नाही आहे, मला मारलं जात नाही आहे, मी वाचतोय आणि लोकांना असं वाटतं ह्याचा कधी गेम होईल, कधी गेम होईल, कधी गेम होईल, चालूच आहे संघर्ष. 20 वर्ष 22 वर्ष चाललेलेच आहेत. आता किती किती घाण करणार आहात? तर ह्यांच्याविरुद्ध गुन्हे दाखल करा तत्काळ. मला माझ्या मिसेसला प्रोटेक्शन द्या. कंगना राणावतला प्रोटेक्शन दिलं ना का आता तिला फक्त धमकी आली ठाकरेंची म्हणून. इथं आमचे घराचे दारं बरबाद झाले आहेत, वकिलांच्या न्यायाधीशांचे काय काय धमकी आलेल्या आहेत, गुन्ह्याच्या मागे गुन्हे झालेले आहेत. तुमच्या भाजपने पण गुन्हे केले आहेत, तुमच्या सरकारने गुन्हे केलेले आहेत आणि तुमच्या गृहमंत्रालयाच्या निर्देशाखाली एक गुन्हा झालेला आहे आणि ह्यात तुमचं पण नाव आहे. कळलं की नाही की आम्हाला गृहमंत्रालयाची ऑर्डर होती म्हणून, गृहमंत्र्यांची ऑर्डर होती म्हणून. डोक्यावर पिस्तूल ठेवलं तर माणूस लेटर देणार नाही तर काय करणार? तर तुम्ही आता गुन्हा दाखल करायची परवानगी द्या, नाही तर मला तुमच्याविरुद्ध कारवाई करावी लागेल आणि तुमच्याविरुद्ध मी कायदेशीर कारवाई नाही करणार. मग मी तुमच्याविरुद्ध आंदोलन, मग तुम्हाला मुख्यमंत्री पदावरून खेचणार मी खाली. आता तुम्ही ठरवा काय करायचं. मारायला काय तुम्ही मला मारू शकता, गोळ्या घालू शकता, गुंड बिंड सगळं, आणि हे केलेलंच आहे ना. त्या शिरीष बोराळकडे गेलो मी, माझ्या सासऱ्यांकडून खंडणी गोळा केली ती परत करायला बापू घोडाबोडे, तर मुकुंदवाडी पोलीस स्टेशनला त्यांनी फोन केला, तेव्हा तुम्ही गृहमंत्री होतात की त्यांनीच मला फोन केला, काय रे लोकांना खुनाची धमकी देतो का, आत टाकू का? मग तुमच्या नावाने व्हिडिओ बनवला मी, तर लगेच बोराळकरनी माफी मागितली, फोन स्विच ऑफ केला, मुकुंदवाडी पोलीस स्टेशनच्या पाटलांनी बंद केला. हे 2023च्या गोष्टी आहेत. तुमच्या पक्षाचे लोक न्याय मागायला गेलो आणि परत तो काय म्हणतो बोराळकर, नाही तो बापू घडामोडे वडगावकर आहे ना, ते एकाच जातीचे लोक आहेत ना, वंजारी जातीचे, तर त्यांनी ना ते एकमेकांना मदत केली, त्याचा भाजपचे काही संबंध नाही आहे, आम्ही OBC वगैरे ते नाही, मी वेगळा आहे. हा बोराळकर कोण आहे? हा 40 वर्षापूर्वी माझा देवगिरी कॉलेजचा वगैरे आमचा क्रिकेट खेळलो आहे आम्ही. हा 2006मध्ये कंडोम प्रकरणामध्ये त्याला अरेस्ट झालेली आहे. हा तुमचा भाजपचा शहर अध्यक्ष, हा खुनाच्या धमकीत होता पोलिसांच्या मार्फत. तर काय ना माहिती का, तुम्हाला सांगू का, लोकांना तुम्हाला शरण आल्याशिवाय काय, म्हणजे मला शरण आल्याशिवाय तुम्हाला काही पर्याय नाही. हे तुम्हाला माझा अहंकार नाही, हे स्वामी विज्ञानंदांनी सांगून ठेवलेलं आहे. मनशक्ती केंद्राच्या लोकांनी खोटं सांगितलं सगळ्यांना, तुम्हाला अध्यात्माचं ज्ञान नाही पडत. मी शरद पवारांना अध्यात्म ज्ञान नाही, उद्धवला नाही, हा खरा, आणि सोनिया गांधीचा प्रश्नच नाही, खरा प्रॉब्लेम आहे. एका माणसाच्या विरुद्ध एवढी गोष्टी कशा होतील नाही का? असं काय आहे माझ्यामध्ये? मी काय देशद्रोही आहे, ड्रग विकलेत, ह्युमन ट्रॅफिकिंग केलं आहे, मला मारण्यासाठी प्रयत्न होत गेले, ते एक्सपोज होत गेले, मग ते आणखीन मारायचे प्रयत्न केले. ते शेवटी ते कसं झालं आहे माहिती का, ते एक सफरचंदाला एक माणूस ठेच मारतो हिसाबनीतीमध्ये, मग ते सफरचंद मोठं मोठं होत जातं. तसं झालं माझ्या केसमध्ये. मी सामान्य माणूस आहे, फारतोय, थडकसलं आहे, बरोबर आहे, मग कशाला मारतात तुम्ही मला? एवढे मोठमोठे लोक कशाला मारतात? तर हायकोर्टाच्या जजच्या विरुद्ध मला गुन्हा दाखल करायचा आहे आणि मोदी आणि राजपूत. पुढे मोदींनी आणखीन काय गोष्टी केल्या आणि राजपूतांनी मग परत आम्हाला हेल्प कशी केली, तो पण एक वेगळा विषय आहे, आपण त्याच्यावर नंतर येऊया.